जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा चाकोरे या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून चाकोरे ग्रामपंचायतीचे मार्गदर्शक राहुल वाघमोडे, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष शंकर भिताडे यांनी भूषवले. ध्वजारोहण कार्यक्रम प्रमुख अतिथी राहुल वाघमोडे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर सदस्य मंगलताई वाघमोडे, मेजर बाळासाहेब जाधव, सुरेश पाटील, नेव्ही सैनिक आनंद जाधव, कृष्णा सर्वगोड, संग्रामसिंह चव्हाण, ॲडव्होकेट चंद्रकांत शिंदे, नवनाथ जाधव, दादासो पाटील, ज्योतिराम जाधव, अनिल शिंदे, यशवंत साठे, विष्णू शिंदे, महादेव माने, रामचंद्र कस्तुरे, महादेव शिंदे, दत्तात्रेय कदम, सोमनाथ डोंबाळे, अक्षय कदम, शिवाजी धुमाळ, धनंजय वाघमोडे, सागर वरकड, गणेश नलवडे, नवनाथ शिंगटे, नवनाथ पवार, बाळासू शिंदे उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमासाठी गावातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी, सन्माननीय ग्रामस्थ, तरुण वर्ग, महिला भगिनी, सर्व शिक्षक वृंद, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच प्राथमिक शाळा व अंगणवाडीचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत झाल्यानंतर बँड पथकासोबत विद्यार्थ्यांनी सर्वांगसुंदर व्यायाम प्रकार केले. त्याचे नियोजन कदम सर यांनी केले होते. तदनंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक शिंदे सर यांनी केले. स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील चौदा विद्यार्थ्यांनी भाषणे केली. तसेच काही विद्यार्थ्यांनी पारंपरिक खेळांची प्रात्यक्षिके दाखवली. आजी माजी सैनिकांचा सन्मान या उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतीच्या वतीने मेजर जाधव, सर्वगोड, आनंद जाधव तसेच शाळेसाठी गेली वर्षभर अविरत ज्ञानदानाचे कार्य करणारे माजी मुख्याध्यापक क्षीरसागर यांचाही सत्कार करण्यात आला. यानंतर अभिरूप स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या शाळेतील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. शाळेतील सहशिक्षक प्रदीप राजगुरू यांना दीपस्तंभ पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचाही शाळा व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर यशस्वी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक पठाण, शिंदे मॅडम, कदम सर यांचाही ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर आनंद जाधव व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष धनंजय वाघमोडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये शंकर भितडे यांनी स्वातंत्र्य दिनाविषयी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचे फलकलेखन पठाण सर यांनी केले, तर आकर्षक रांगोळी शिंदे मॅडम व गायकवाड मॅडम यांनी काढली. तसेच विद्यार्थी बैठक व्यवस्था क्षीरसागर यांनी केली. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजगुरू सर यांनी तर आभार कदम सर यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
सैनिक होणार प्यारे प्यारे.